म्हणजे मी घरी ट्राय करून बघितले पावभाजी घरी बनते म्हणून, नाही आता मी खाऊन बघू कशी. तर ती आता एवढ्या लांबून इथं भेटायला आली तेजूला खास. काकूने आणलं होतं नारळ पाणी तेजूसाठी आणि हे बघा दोघांनीच प्यायला घेतलंय. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आम्ही सकाळी सकाळी एक विचार केला आहे, आम्हाला खायची आज सकाळी सकाळी पावभाजी. त्यामुळे आता राज साहित्य घ्यायला चालला आहे बाहेर आणि आम्ही आता थोड्या वेळाने पावभाजी करू आणि पावभाजी खाऊ. तर ओम पण त्याच्या जोडीला चालला आहे. ते दोघं जण आताच उठले, आता वाजतायत साडेनऊ, म्हणजे साडेनऊ वाजता दोघं जण उठलेत आणि आता ते चाललेत पावभाजीचं सामान घ्यायला. पासून तेजूची तब्येत आहे जरा खराब, त्यामुळे सकाळी ती लेटच उठली आहे आणि आता आंघोळ पाणी झाले मस्त. म्हणजे आम्ही आता फ्रेश झालोय. हा चाबी बघ ना कुठे येतं. हे दोघं जण चाललेत बघा, चाबी आता यांना भेटत नाही कुठे काय माहिती. ही बघ ही. तर चला मित्रांनो, आज आम्ही मूड बनवला आहे शेवभाजी कराय पावभाजी करायचा. तर ती पावभाजी आज मीच बनवणार होता. तेजूची तब्येत डाऊन असल्यामुळे मी तिला काही त्रास देत नाही आज, तिला मी स्वतःहून नाश्ता करून देतो आज. मला वाटत नाही की मी तिच्यासाठी थोडं काही जास्त करतोय असं, पण मला आवडते म्हणून मी पण करतोय. बनवतोय आता पावभाजी, त्यासाठी बटाटे, टमाटे, त्यानंतर फ्लावर आणि वाटाणे घेतलेत मस्त. सगळं सामान आम्ही उकळायला टाकून दिलंय पहिले. आता उकळल्यानंतर मग त्यांना बाहेर काढू. आम्ही कांदा घेतलाय तळायला मस्त आता तेल टाकून. आता आमची पावभाजी होते रेडी मस्त. आम्ही बघून बनवली आहे.
वापस दूर.
बघा मित्रांनो, आम्ही बनवली घरच्या घरी मस्त पावभाजी. बघा आमचे पाव पण रेडी आहेत. चलो मग पटकन, आमचा सकाळचा नाश्ता भारी आता, टेन्शन नाही.
नाही कोणते
कोणतं पण घे, हे माझं आहे बघा पावभाजी. म्हणजे मी घरी ट्राय करून बघितले पावभाजी घरी बनते म्हणून, नाही आता मी खाऊन बघू कशी. तर पावभाजीचा टेस्ट घेतो.
बटर पाहिजे का उकळते?
अमेझिंग, एक नंबर बनवली. म्हणजे आमच्या आवडीची पावभाजी बरोबर झाली. काहीतरी थोडासा प्रयत्न करून बघायचा, त्याप्रमाणे केलं तर भारी वाटलंय. राजने बटर पण टाकलं बघा त्याच्यावर आता मस्त. तर चला मित्रांनो, मी करतो नाश्ता. मनापासून खरं सांग, कशी झाली पावभाजी? तिथं जे दुकानात खायला तशीच आहे का सेम? तशीच आहे सेम?
त्यांच्या जास्त
हो का? तुझ्या कशी झाली खरं सांग, बरोबर आहे ना एकदम? राज तुला कसं वाटलं?
मी इमानदारी सांगतो, एकच नंबर भाजी झाली, बाहेरपेक्षा भारी.
हा का, एक नंबर झाली बघा. मित्रांनो, मी बनवली आज पावभाजी, एक नंबर झाली. खरं खरं सांगतो की मी आजपर्यंत जिथं पावभाजी खायला जायचो ना, त्या दुकानापेक्षाही भारी आम्ही घरी बनवली. मी रेसिपी काही दाखवली नाही एवढी, परंतु माझ्या हातची मला लय आवडली आणि सगळ्यांना आवडली, कारण की पावभाजीच तशी बनवली होती.
रासला गुरु गुरु शाळेत पाठवा.
जात नाही तो आज, आज सुट्टी त्याला,
नाही, शाळा आहे.
शाळा तरी शाळा म्हणते.
तो कॉलेजला आहे.
तुझा शाळेत तो कॉलेजला जातो, त्याची शाळा कॉलेज नाही आज, बंद आहे, सुट्टी आहे ना. ओम आणि बाबू चाललाय बघा आता शाळेत, झाले रेडी दोघं जण मस्त. तर त्याला ना सोडून येतो शाळेतून. कोण पुढे बसताय कोण मागे सगळे बघू बरोबर. चल रे.
मी जाणार पुढं.
अरे बघा आम्ही आज पॉपकॉर्न भुजलेत, म्हणजे पॉपकॉर्न बनवलेत आणि चहा पण पॉपकॉर्न बरोबर. चला मस्त पॉपकॉर्न खाऊया आज. तेजूला अजूनही बरं वाटत नाहीये. तेजू अशी एकदम म्हणजे विचारू नका, सकाळपासून झोपली होती, आता उठली. पॉपकॉर्न बनवले तिने सात वाजेपासून, आता उठली.
लाईक सात वाजेपासून. आणि पावभाजी खायला आम्ही बोलवलं होतं.
हा पावभाजी खायला आली होती फक्त, नंतर आता उठली पुन्हा, आता पॉपकॉर्न खायला लागली मस्त. चहा पण बनवली बघा. त्या तेजूची तब्येत खराब होती त्यामुळे बघा मनीषा तिला भेटण्यासाठी आली आहे. बिस्किटचा पुडा पण आणलाय एक मस्त. कोणता आणलाय? पार्लेजीचा. म्हणजे तेजूची मैत्रीण इथल्या इथं तिला भेटायला येण्यासाठी येते की तेजूची तब्येत तिने काल ब्लॉग मध्ये बघितलं की तब्येत खराब आहे म्हणून ब्लॉग मध्ये बघितलं ना.
हो.
अरे देवा, तिला माहीतच नव्हतं. आमच्यापासून ती कमीत कमी तीस चाळीस किलोमीटर राहते. ती आता एवढा लांबून इथं भेटायला आली तेजूला खास. याला म्हणता मैत्रीण. मनीषा तुला बिस्कुटचा पुडा देणार आहे आज, टेन्शन घेऊ नकोस तू, तू पटकन बरी हो, होईल ना बरी. मनीषा एवढं दुरून आली बिचारी तुला बिस्कुटचा पुडा घेऊन, एवढा काय विचार करतेस? तुला भेटले शाळेतून बुक्स आणि ओम आणि राज आता त्या बुक्सला लावतोय कवर. म्हणजे बघा आता बुक्स वर्षभर चालायला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी कवर दिले सरांनी. शाळेतूनच कवर पण भेटलेत आणि बुक पण भेटलेत. करो मा
ये बुवा.
खराब नको करू का
काय ये?
बुक्स. एक तासा पहिले येऊन गेली. आता मनीषाची सासू पण बघायला आली तेजूला. ना काय घेऊन आली? नारळ पाणी घेऊन आली काकू आताच. म्हणजे बघा आमचे शेजारी आमच्यात किती जीव गुंतवतात. आमची काकू लगेच आली तेजूची तब्येत खराब म्हणल्यावर. म्हणजे जे जवळचे असतात ना काकू, काकू जे जवळचे लोक असतात ना ते कधीच येत नाहीत, परंतु तू परके जे असतात ना ते लगेच पळत पळत येतात.
आता उठली चालत. ते आम्हाला माहीतच नाही, सांगायचं ना, नाही तर फोन करून सांग.
ये बघ काकूने आणलं होतं नारळ पाणी तेजूसाठी आणि हे बघा दोघांनीच प्यायला घेतलंय. म्हणजे आजारी माणूस बाजूला आणि नारळ पाणी पिणारे माणसं दोन बाजूला. ए ओमा, अरे त्या मम्मीसाठी आणलं होतं बेटा ते. बघा कसे पोरं असतात घरात.
ऐ बाबा.
बघा यांच्या भांडणं झाले ते नारळ पाणी पिण्या. आपलं नारळ पाणी संपलं. तेजूच्या वाट्यावर थोडस यायला आणि दोघांनीच पिऊन मोकळं केले. ती काकू म्हणे, ते काकूला वाटत असेल की नारळ पाणी तेजूला देऊन आली आणि हे दोघांनी डल्ला मारला नारळ पाण्यावर.
संपलं काय? संपलं रे.
काय पोरं डेंजर आहेत.
माझं सॅड नाव काय माहिती?
काय कृष्णा पन्नालाल बेलदार.
कृष्णा ओम.
हम्म नाही, पण आपण कृष्णा नाव टाकलं ना तुझ्या शाळेत आता.
हम्म. कृष्णा.
हम्म.
हा, कृष्णा नाव.
आज पण बनवली आहे बघा खिचडी. चला आम्ही करतो जेवण.
इतनी खुशी, इतनी खुशी. अं, पाठीवर बस पाय मी चिकवून देतो. अरे बा.
अरे टोकशील टोकशील, अरे मोडशील त्याची पाठ मोडशील ओम्या. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आमचं झालंय आता जेवण, आम्ही कर केली आता झोपायची तयारी, कारण की वाजले दहा. आता हे ब्लॉग इथंच एंड करतो, पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. <laughs>